नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड या तीन जिल्ह्यात पंतप्रधान पीक विमा योजना खरीप हंगाम 2024मध्ये पीक विमा उतरविणाऱ्या एकूण अर्जदारपैकी 1,10,729 पीक विमा अर्ज रद्द करण्यात आलेला आहे. पीक विमा कंपन्यांच्या विनंतीने कृषी विभागाकडे आलेल्या अहवालानुसार ही माहिती समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2469 पीक विमा अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर तालुक्यामध्ये 148, गंगानगरपूर तर मधील 104, कन्नड 78, खुलतापूर 456, पैठण 490, फुलंब्री 205, सिल्लोड 415, सोयगाव 328 तर वैजापूरमधील 236. तर शेतकरी मित्रांनो, अर्जदार समावेश आहे. जालना जिल्ह्यातील 11,229 पीक विमा अर्ज रद्द करण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये अंबडमधील 91, बदलापूरमधील 750, जाफराबादमधील 569, जालनामधील 2942, मराठवाड्यामधील 78. तर शेतकरी मित्रांनो, आता परभणीमधील 75 पीक विमा अर्जदार समावेश बीड आहे. तर शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यातील सर्वाधिक 70,100 पॉईंट पीक विमा अर्ज रद्द करण्यात आलेले आहे. त्यामध्ये अंबेजोगाई तालुक्यामध्ये 35,000 तर आष्टीमधील 26,643, बीडमधील 1 लाख, तर शेतकरी मित्रांनो, धाराशिवमधील 548. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.